जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सध्या देशात आणि राज्यात निवडणुकांचे वारे वाहत आहेत. यातच कोकणचे सुपुत्र मालवणी अभिनेते दिगंबर नाईक यांनी पत्रकार भवन भूमिपूजन सोहळ्यादरम्यान आपल्या हटके स्टाईलमधून गाराणं घातलंय. महाराष्ट्राचो मुख्यमंत्री सिंधुदुर्गचोच होवं दे रे म्हाराजा असं म्हणत त्यांनी अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. पाहूया दिगंबर नाईक यांचं गाराणं.
आता मी इलय म्हणजे बारीक मालवणीत गाराणा घालताय, सगळ्यात मोठ्या होय महाराजा म्हणायचा. जय जय महाराजा, महाराजाच्या 12 राठीच्या 12 वैवाटीच्या महाराजा. सालाबादप्रमाणे हे सगळे पत्रकार ह्या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी एकत्र इल्लेले आहेत महाराजा. त्या सगळ्यांका आयुष्यभर एकत्र ठेव महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाची साल पिंपळात कर, पिंपळाची साल वडात कर, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार वेळाचा आणि 12 पाचाचं गणित एक कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांका सुखी ठेव. आणि येणाऱ्या पुढच्या अनेक वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हो फक्त आमच्या सिंधुदुर्गातलंच होऊन दे रे महाराजा. आणि येणाऱ्या पुढच्या अनेक वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हो फक्त आमच्या सिंधुदुर्गातलंच होऊन दे रे महाराजा. आणि येणाऱ्या पुढच्या अनेक वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हो फक्त आमच्या सिंधुदुर्गातलंच होऊन दे रे महाराजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.